आज सगळ्यात मोठा चर्चेचा विषय म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत खळखळाट झाला असून आता ज्या लोकप्रिय योजना आहेत ते बंद करण्यासाठी बैठका होत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. त्यामध्ये गोरगरिबांसाठी लाभकारक ठरलेली शिवभोजन थाळी आता सरकारच्या रडारावरती असल्याचं चित्र दिसत आहे. हे सगळा खटाटोप एवढ्यासाठी की येणाऱ्या महापालिका, नगरपालिका आणि इतर निवडणुका या डोळ्यासमोर ठेवून बहिणीला खुश ठेवण्यासाठी लाडकी बहीण योजना मात्र सुरू ठेवणार आहे. हे चित्र कशावरनं स्पष्ट होतं, तर एवढ्यातच सरकारने लाडकी बहीण योजनेचा डिजिटल प्रसार आणि सोशल मीडियासाठी जवळपास 3 कोटी रुपयाचा खर्च करण्याचं ठरवलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जवळपास या लाडक्या बहिणीच्या योजनांचा प्रसार आणि प्रचारासाठी 200 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. यावेळेस आपण पाहिलं तर सरकारी योजनांच्या कंत्राटदारांचा अद्यापही एका बाजूला आंदोलन सुरू आहे. त्यांचे कोट्यावधी रुपयांचे बिलं हे थकले आहेत. असं असताना देखील सरकार मात्र महापालिका निवडणुका आणि नगरपालिका निवडणुका हे डोळ्यासमोर ठेवून सत्ता स्थापन करण्यासाठी पुन्हा एकदा लाडक्या बहीण योजनेचा जोरदार वापर करण्यात येणार असल्याचं चित्र दिसत आहे. एकीकडे अंगणवाडी सेविका लाडक्या बहीण योजनेच्या नोंदणीसाठी काम करणार नाहीत असं सांगत आंदोलन करत आहे आणि त्यांना द्यायला सरकारकडे पैसे देखील नाही. पण लाडक्या बहिणींवरती खर्च करण्यासाठी सरकारकडे पैसा उपलब्ध कसा होतो हेच कळत नाही. गोरगरिबांच्या पोटाला दोन घास अन्न स्वस्तात मिळण्यासाठी शिवभोजन थाळीची स्थापना ही कोरोना काळामध्ये तात्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली होती. पण त्यांच्याही पोटावरती पाय देत सरकार सध्या ही योजना बंद करण्याच्या तयारीत आहे. दिवाळी, दसरा, आंबेडकर जयंती आणि इतर सणांसाठी जो आनंदाचा शिधा योजना सुरू होती, ती योजना देखील आता रडारावरती असल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. अशा योजना बंद करून लाडक्या बहीण योजनेला मात्र प्रोत्साहन देण्याचं हे चित्र दिसत असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गोरगरिबांसाठी योजना सुरू करायच्या आणि निवडणुका संपल्यानंतर त्या योजना बंद करायच्या. यावरून कळतं की महाराष्ट्रातील जनता किती भोळीभाबडी आहे. खरंच जनतेला हे का कळत नाही की योजना आमच्या हितासाठी नाही तर सरकारच्या सुखासाठी तयार केल्या जातात? आता हे कितपत योग्य आहे हे जनतेनेच ठरवलं पाहिजे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहायला विसरू नका देशोन्नती न्यूज.